आपल्या फौजेस वाढीव तोफगोळे आणि रसद मिळावी म्हणून सेनापती हंबीरराव मोहिते राजधानीत आले होते. त्यांनी रायगडाच्या सदरेवर येसुबाई महाराणींची भेट घेतली. तेव्हा हंबीररावांनी भेटूनच जावे असा सोयराबाई मातोश्रींचा निरोप त्यांना फळावरच मिळाला होता. हंबीरराव आश्चर्यचकित झाले, कारण संभाजीराजांनी रायगडाचा ताबा घेतल्यापासून गेल्या 1.5 वर्षात त्यांची आणि सोयराबाईंची मुळीच भेट झालेली नव्हती. हंबीररावांनी स्वतःच त्यांची भेट घेण्याचा 2-3 वेळा प्रयत्न करून पाहिला होता, मात्र सोयराबाईंनी त्यांचे तोंडही पाहणे निषिद्ध मानले होते. आपल्या आक्कासाहेबांच्या रागामागचे प्रमुख कारण हंबीरराव जाणून होते. ऐनवेळी हंबीररावांनी डाव उलटवला. स्वतःचा भाचा सिंहासनारूढ होतोय ही गोष्ट त्यांच्या मामाच्या डोळ्यांनाही साहवली नव्हती, तर जगाला दोष कशाला द्यायचा? सोयराबाईंचे हे कडवट उद्गार हंबीररावांच्या कानापर्यंत अनेकदा पोहोचले होते. सोयराबाईंचे आंधळे पुत्रप्रेम आणि स्वार्थासाठी शंभूराजांच्या जीवावर उठण्या इतकी मजल मारणं, त्यासाठी रचलेल्या घातकी कटामध्ये सामील होणं ह्या बाबी अजिबात दडून राहिल्या नव्हत्या. त्यामुळे संतापलेल्या संभाजीराजांनी सोयराबाईंच्या दारात जाऊन आकांत तांडव केले होते. त्याही गोष्टीला आता महिना 1.5 महिना उलटून गेला होता. त्यानंतर फक्त 2 वेळाच सोयराबाईंची पालखी जगदीश्वराच्या दर्शनाला गेल्याचे रायगडवासियांनी पाहिले होते. अन्यथा त्यांनी स्वतःला आपल्या महालामध्ये पूर्णतः कोंडून घेतले होते. त्यांची तब्येत अलीकडे कमालीची ढासळू लागली असल्याच्या वार्ता नाणे दरवाजाच्या बाजारात आणि बड्या बाजारातही ऐकायला मिळत. सोयराबाईंचे क्षेमकुशल विचारण्यासाठी स्वतः येसुबाई 3-4 वेळेस त्यांच्या महालात गेल्या होत्या. त्यांनी वैद्य आणि हकीमही तिकडे पाठवून दिले होते. तेव्हा हंबीररावांनी आपल्या वडील भगिनीकडे पाहिले तेव्हा त्यांचे काळीजच चरकून गेले. पिवळ्या धमक बुट्टीभर दागिन्यांच्या ओझ्याने वाकलेल्या तजेलदार महाराणीच्या जागी सोयराबाईंचे आजचे रूप कमालीचे विसंगत होते. शुभ्र वस्त्रे, कपाळावर उगवलेला गडद आणि खोल सुरकुत्यांच्या रेषा, आटत जाणाऱ्या विहिरीसारखे खोल गेलेले डोळे, भाळावरचे पुसट हिरवे गोंधण आणि हडकुळलेली देहयष्टी. एका महाराणीच्या जागी अनेक वर्षे व्रतवैकल्य करणाऱ्या म्हाताऱ्या संन्याशिनीसारख्याच सोयराबाई दिसत होत्या. त्यांचा आवाजसुद्धा कमालीचा क्षीण झाला होता. बाजूच्या मंचकावर बसायची खूण त्यांनी आपल्या धाकट्या बंधूला केली. न राहून हंबीरराव बोलले, किती थकला आहात अक्कासाहेब आपण. जाऊ दे हंबीर, राजे गेले, म्हातारपणी हातून नको ते गुन्हे घडले. आता जगायची आस कशासाठी धरायची? माफ करा अक्कासाहेब, कारणं काहीही असोत, पण तुमच्या ह्या धाकट्या बंधूला तुमच्या पाठीशी उभं राहता आलं नाही. माफ करा आम्हाला. छे छे हंबीरराव, तसं काही नाही. सुरुवातीला खूप संताप आला होता तुमचा खरा, पण घडल्या गोष्टींची नीट मांडणावळ केली, झाल्या प्रकाराकडे थोडं तटस्थपणे पाहिलं आणि ठरवलं की तुम्हालाच शाबासकी द्यावी.
काय बोलत आहात आक्कासाहेब? हंबीररावांचा आवाज घोगरा झाला. त्यांचे डोळे पाणावले. ते पुढे बोलले, राजारामांच्या लग्नापूर्वीची गोष्ट. तेव्हा थोरल्या महाराजांनी आम्हाला एकांतात एकदा स्पष्ट ऐकवलं होतं. ते म्हणाले होते, हंबीरराव, आपण आमचे मेवणे आहात, पण हा झाला केवळ योगायोग. त्या नातेसंबंधाच्या धाग्यावर आम्ही तुम्हाला सेनापतीपद दिलेले नाही. उलट तुमच्या बळकट हातांनी स्वराज्याचं संवर्धन होईल हे आम्ही जाणलं होतं. खरंय हंबीरराव तुमचं. महाराज म्हणजे गुण जाणणारे परिसच होते. बऱ्याच दिवसांनी मनमोकळेपणाने गोष्टी चालल्या होत्या. त्यामुळेच आपले मन खुले करत हंबीरराव म्हणाले, थोरल्या महाराजांच्या आणि शंभूराजांच्या पन्हाळ भेटीनंतर महाराजांनी मला स्पष्ट सांगितलं होतं, हंबीरराव, अलीकडच्या आमच्या दीर्घ भेटीमध्ये शंभूराजांचं हृदय आम्ही वाचलं आणि आमची खात्री झाली की स्वराज्य शंभूराजांच्याच हातामध्ये सुरक्षित राहील. राजाराम अजून अजाणते आहेत. रायगडावरील त्या वारसा युद्धाची, कारभाऱ्यांच्या पहिल्या बंडाळीची गोष्ट हंबीररावांना आठवली तेव्हा ते म्हणाले, त्या साऱ्या पार्श्वभूमीवर आक्कासाहेब, मी तुम्हाला इतकंच सांगेल, कदाचित एका भावानं आपल्या बहिणीला फसवलं असेल, मात्र या हिंदवी स्वराज्याचा एक इमानी सेवक खाल्ल्या मिठाला जागला आहे हे मात्र नक्की. सोयराबाई शून्यामध्ये पाहत बोलल्या, हंबीरराव, जेव्हा आम्ही राजगडावर राहत होतो तेव्हा सईबाईच्या माघारी आम्ही शंभूबाळांना पोटच्या लेकरासारखं वाढवलं होतं. पण पुढे आमच्या मांडीवर राजाराम आले आणि न कळत आमच्यातल्या सावत्र भावाने शंभूराजांना कधी दूर केलं हे आम्हालाही कळलं नाही. पुढे शंभूराजे दुष्ट आहेत, व्यसनी आहेत अशी कारभारातील जाणती मंडळी केवळ स्वार्थापोटी बोलत राहिली. तोच खोटेपणा आम्ही आमच्या मनावर बिंबवत राहिलो. कारण रायगडाच्या महाराणीनंतर इथली राजमाता होण्यासाठी आमचं मन भुकेलेलं होतं. हंबीरराव इकडे तिकडे पाहत विचारू लागले, राजाराम साहेब कुठं आहेत ते दिसत नाही ते? हंबीरराव, गडावर शंभूराजे असले की राजारामांना तहान भूकही उरत नाही. आमच्याजवळ थांबणं तर दूरच. आता आम्हाला राजारामांची चिंताच वाटत नाही. आमचे आपापसात इतके हेवेदावे झालेत, पण राजारामांबद्दलचं शंभूराजांचं वात्सल्य कणभरही कमी झालेलं नाही. जणू थोरल्या राजांची जागाच शंभूराजांनी भरून काढली आहे. ती यसुराणीसुद्धा राजाराम बाळाची इतकी वास्तपुस्त करते की आम्हाला वाटतं युवराजांना आता आपल्या आईची काहीच गरज नाही. नाही नाही आक्कासाहेब, असं कसं बोलून चालेल? हंबीरराव, हंबीरराव, आपण आमचे धाकटे बंधू म्हणूनच सांगते. आमच्या हातून नकळत नव्हे तर जाणीवपूर्वक इतके गुन्हे झाले आहेत की आता जगण्यात काही राम वाटत नाही. पालखी मेण्यातून जगदीश्वराकडे जायलाही लाज वाटते. एक कोत्या बुद्धीची, स्वार्थी आणि घातकी स्त्री याच नजरेनं जग पाहत असेल आमच्याकडे. आक्कासाहेब, कशाला अधिक विचार करता? आपली प्रकृती ठीक नाही, आपण कृपा करून आराम करा. नाही नाही हंबीरराव, कधी कधी पश्चातापानं आमचं काळीज पोळून निघतं. मनुष्याच्या स्वार्थबुद्धीला किमान काही तर मर्यादा असावी. एकीकडे स्वराज्यावर औरंगजेबासारखा आमच्या तीन तीन पिढ्यांना पुरून उरलेला आमचा वैरी धावून आला. अशावेळी मातोश्रींच्या नात्यानं शंभूबाळांना मानसिक आधार देणं हे आमचं प्रथम कर्तव्य होतं. पण त्याऐवजी आम्ही लुंग्या सुंग्यांच्या नादी लागलो. शंभू बाळांनाच नष्ट करू इच्छिणाऱ्या कुटील कटामध्ये सामील झालो. त्याचीच आम्हाला खूप खूप लाज वाटते. बोलता बोलता सोयराबाईंचा सूर कातर झाला. त्यांच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले. त्यातच जोराचा ठसका लागला. तेव्हा एका दासीनं झटकन पाण्याचं पात्र त्यांच्यापुढे केलं. त्यांची ती अवस्था पाहून हंबीरराव बोलले, अक्कासाहेब, आता जीवाला अधिक त्रास करून घेऊ नका, विश्रांती घ्या, सारं काही ठीक होईल. अंगावर शालीची भाड मारत सोयराबाई कुळंबिनीच्या मदतीने आतल्या दालनाकडे जायला निघाल्या. तेव्हा त्यांनी हंबीररावांना पुन्हा एकदा आपल्या समीप बोलावले. त्या हळू पण कृतकृत्य भावाने बोलल्या, येसुबाईंना आमचा मुद्दाम सांगावा द्या. म्हणावं आता आम्हाला कसलीही चिंता उरली नाही. तुमच्या पदराच्या सावलीत आमचे राजाराम बाळ सुखी आणि सुरक्षित राहील. अश्विन शुद्ध 11 शके 1630 म्हणजेच दिनांक 27 ऑक्टोबर 1681चा तो दिवस. सप्तमहालाच्या बाजूने आक्रोश सुरू झाला. दासी कुळंबिनी मोठमोठ्याने रडत होत्या. सोयराबाई मातोश्री आपल्या बिछायतीमध्ये मृतावस्थेत पडल्या होत्या. शंभूराजे आणि येसुबाई तिकडे धावतच गेले. पांढऱ्या शुभ्र वस्त्रात पडलेल्या सोयराबाईंचा हडकुळा देह निळा काळा दिसत होता. तात्काळ राजवैद्यांना पाचारण केलं गेलं. त्यांनी आदल्या रात्रीच मातोश्रींनी हिरकणी खाऊन आत्महत्या केल्याचं निदान केले. शंभूराजांनी काळ्या हौदाच्या बाजूलाच थोरल्या महाराजांच्या अंत्यसंस्काराच्या जागेपल्याड सोयराबाईंना मंत्राग्नी दिला. शंभूराजांचे डोळे सोयराबाईंच्या आठवणीने भरून आले. ते बोलले, आपल्या अपत्याच्या मायेपायी आम्हाला अटक करण्याचे हुकूम सोडण्यापर्यंत, अगदी आमच्या जीवावरही उठण्यापर्यंत त्यांची मजल गेली होती. हा झाला मानवी स्वार्थाचा भाग. पण आबासाहेबांच्या धाडशी तारुण्यात आणि राजगडावरच्या आमच्या बाल्यावस्थामध्ये ह्याच मातोश्रींनी आम्हा दोघांनाही किती लढीवाळानं जपलं होतं, त्याचा विसर आम्हाला कधीच पडणार नाही.